Hello guys, welcome back to YouTube channel. आत्ता ब्लॉग स्टार्ट करते. जवळजवळ वाजलेले आहेत सात आणि झालं काय, दिवा दुपारीच करणार होते ब्लॉग स्टार्ट, तर दुपारी काही जमलं नाही. जमलं नाही म्हणण्यापेक्षा काय झालं, जेवण वगैरे केलं आणि आज सॅटर्डे होता, पिल्लूंची ट्युशन सकाळीच झाली आणि दुपारी जेवण वगैरे केलं, सगळी काही कामं आवरली आणि जी झोपले खूप दिवसानंतर निवांत असा दिवस मला आज भेटला असेल. आणि जी झोपले ना ते मी सव्वा सहा सहाच्या दरम्यान उठले. उठल्यानंतर पहिले झाडून वगैरे घेतलं आणि त्यानंतर पिल्लांना चहा दूध वगैरे देऊ केलं आणि त्यांनी खाल्लं आणि मग दिवाबत्ती केली.
तू दिलो
आणि नाही दिलं का? दिलं का नाही? खरं बोल.
पण तू दिलं का हाताने?
मग कोणी दिलं? कोणी दिलं? खरं बोल.
घेतलं कोणी?
कोणी दिलं दक्ष खरे खरं बोल.
आपण घेतलं कोणी?
गाईज बघा तुम्ही बघताय काय बोलतोय. हा काय बोल.
घेतलं कोणी त्याच्यावरून?
वाटी भरून हॉलमध्ये कोणी ठेवली?
मी.
तो असाच पकाऊ आहे, त्याच्याकडे लक्ष नका देऊ. त्यांना चहा दूध देऊ केलं. कोण बाळा कोणी दिलं सांगा चहा दूध, तू सांग.
मम्मा.
मी पण सांगितलं की मम्माने दिलं.
आणि बरं ठीक आहे, सगळं झालं आणि आता दिवाबत्ती केली, तुम्ही बघू शकता.
आणि मी बेडरूम शो.
हां, आणि खरं म्हटलं तरी ना मी चहा दूध देऊ करत होती तेव्हा हर्षने सगळी क्लिनिंग केली छान अशी, मला फार आवडलं. Thank you so much. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट हां दुसरी गोष्ट अशी घडली, मी झोपले होते अगदी सव्वासाच्या दरम्यान, उठणार तितक्यात हर्षाला म्हणला उद्योग करून ठेवला, मम्मा बघ ना किचनमध्ये कसला तरी वास येतोय, काय माहिती कसला वास येतोय, खूप डेंजर वास येतोय.
आणि काही तुम्ही बाहेर आवरत होतो.
तर मी म्हटलं कसला वास येतोय रे, म्हणून मी गडबडीत उठून पळत सुटले तर गॅसचं बटन ऑन केलं होतं आणि म्हणतो गॉड प्रॉमिस मी नाही केलं.
ए मम्मा, खरंच मी ना गेलो होतो.
मग कोण जादूगर आला होता का? एवढा वेळ वास नाही आला ना, आत्ताच कसं काय वास आला सांग बरं.
मी तर टीव्ही बघत होतो.
मी पण मी झोपलो होतो.
हा बरोबर. मग गाईज आमच्या घरी भूत आला असेल आणि त्यांनी चालू केलं असेल अगदी पाच ते दहा मिनिटात. मी झोपली बरं मला बरं मी दुपारी झोपले आणि दुपारी झोपलेपर्यंत वास नाही आला, अगदी पाच ते दहा मिनिटं आधी वास आला आणि सांगतो की मम्मा कोणी चालू केलं म्हणून, पण तेवढं ठीक आहे, वास आलेला जरी समजला की गॅसचा वास येतोय आणि मग पटकन गेले गॅसचं बटन बंद केलं.
मग गप्प आणून ना.
शा कोणी चालू केलं मला माहीत नाही, पण ठीक आहे उद्यापासून कॅमेरा लावणार आहे मी किचनमध्ये, कोण किचनमध्ये खुडबुड करायला जाते सारखं सारखं, चोर मला माहिती आहे कोण येतोय, पण ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर आता घेते स्टडी यांचा, कारण की बुक्स इनकम्प्लीट आहेत थोडाफार, तो म्हटलं चला आता वेळ आहे तर बुक्स कंप्लीट करून घेऊयात. आणि मला जायचं एका ठिकाणी हळदी कुंकाला. आणि हळदी तुझं काही काम आहे?
मी पण आहे ना.
गले का गले मग
मग गर्ल बॉय असो पण येणार तर माणूस ना.
तर हळदी कुंकाला जायच्या पहिले यांचा स्टडी करून घेते आणि त्यानंतर थोडंफार किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी करते आणि त्यानंतर हळदी कुंकाला. तर ब्लॉग कंटिन्यू करा, स्टे ट्यून. तर गाईज तुम्हाला माहिती आहे का माझा हर्षू बघा आता काय गाणं म्हणतोय. मी इतक्या वेळ त्याला म्हणते की जरा शांत बस, मी जरा काहीतरी करते, पण नाही, त्याला गाणंच म्हणायचंय. म्हण कुठलं म्हणतो?
बलकीला वाढून त्याला वडा वडा
ॲक्शन विथ ॲक्शन. आत्ता कशी ॲक्शन करत होता तशी ॲक्शन. ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडवीन ग, कसं
बलकीला वाढून तुला बडा वडा
मला मला बनवतो <laughs> मला नाही मला नको मारू तू, तू ॲक्शन कर ना प्लीज, एकदा दाखव आपल्या गाईजला.
बलकीला वाढून तुला बडा बडा
एकदा गाणं ऐकलं ना की त्याचं कंटिन्यू चालू असतं आणि बरोबर बोलतो तो, कुठलं गाणं विसरत नाही असं नाही. स्टडी पण म्हटलं तर डोक्यात राहतो त्याच्या, फक्त म्हणजे रिपीट रिपीट घ्यावं लागेल, कारण गाणी कशी कानावर पडली की पटकन असं म्हणून जातो तो. तर कंटिन्यू करा. आता त्याचा शॉर्ट होता मी तुम्हाला दाखवला. काय झालं?
आणि मी स्टॅचिंग मारली तर फार मारली त्याच्यावर.
काय इकडे चल, मला ऐकायला येत नाही. हा काय झालं सांग. थांब जरा, तो सांगतोय काय झालं,
मी स्टॅचिंग माझीशी ऍक्टिंग करत होतो आणि डायरेक्ट त्याच्या अंगावर पडली, मग डोक्याला लागलो.
नाही ना, खोटं बोलतोय.
काय लागलं, काय काय लागलं?
अरे मी स्टॅचिंग खोटं खोटं माझीशी ऍक्टिंग केली, डायरेक्ट लागली, मग
मग
हा मग
खालीच पडली.
त्यांनी पूर्ण नाही सांगितलं, मी सांगतोय ना पूर्ण पण.
अरे आणि मी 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 एक डोक्याला शांत मारायला देतोय तर माझं ऐकत नाही.
म्हणजे तू त्याला चान्स मारायला देतोय, तुला तो ऐकत नाही, तू का मारलं त्याला?
मी देतोय ना
मग माझं ऐक ना, तो सगळं खोटं बोलतोय, खोटं बोलतोय तो.
एक मिनिट,
देतोय ना चान्स त्याला.
मग मी मारू का
हा हा
तुला? म्हणजे दक्षाला गलती कबूल आहे की त्याच्याकडून चुकी झाली, तर म्हणतोय तुला की तुला चान्स देतो.
तू त्यांनी खोटं सांगितलं, ऐक तर मला.
हा सांग.
बघ मी करू की हे सगळं मी केलंय, मी केलंय, पण मी नाही नाही बोलत तरी त्यांनी डोक्यात घातली सायकल.
हा का
मी मी डोक्यात मारायची ऍक्टिंग केली, डायरेक्ट लागली मग.
तेवढी त्या बाजूला
ऍक्टिंग केली तू आणि लागली त्याला, आणि मग आता तू त्याला म्हणतोय की मला मार, माझ्याकडून गलती झाली. आ मारू दे.
मी सांगू का, मी माझी ऍक्टिंग केली, मग मग त्याच्यावर सायकल पडली, माझा हात दुखत होता ना, मग मग त्याच्यावर
हा
का हात नव्हता दुखत, मग त्यांनी खाली कशी घेतली सायकल?
सायकल पडली.
बरं ठीक आहे, सॉरी म्हण, चल सोडून दे.
मी मी फेक फेक अशी ऍक्टिंग केली, मग डायरेक्ट पस्तीस पडली.
तू सॉरी म्हण दोनदा त्याला. आपलं एक्सप्लेनेशन राहू द्यात, सॉरी म्हणा.
आणि आणि मग मी एक माझे माझी चान्स देतोय.
बरं सॉरी म्हण.
पहिले माझं
नको मारायला, तू सॉरी म्हणतो, खुश होईन सॉरी म्हटलं. दादा सॉरी, मोठ्याने बोल,
दादा सॉरी, दादा सॉरी, दादा सॉरी, दादा सॉरी.
It's okay बोल. I hope तुम्हाला कळालं असेल दोघांची आता भांडणं झाली आणि Harshu Dakshu खूपच हे करतो की स्वतःला लागलंय आणि सांगतो की म्हणजे दादाकडून त्याच्याकडून दादाला लागलंय आणि म्हणतो की मी त्याला मारायचा चान्स दिलाय मम्मा की सॉरी म्हणून. पण पिलू असं करायचं नाही काय परत, तुला आत्ताच सांगते. हां आणि आता चला मला जायचं हळदी कुंकाला. बऱ्यापैकी माझं आवरलंय आणि स्वयंपाक वगैरे म्हणजे आवरलं म्हणजेच किचनचं स्वयंपाक वगैरे अर्धा झालं, अर्धा आल्यावर करणार आहे. बघू ह्यांना काहीतरी युनिक खायचंय. काय खायचंय युनिक म्हणतात रोज काय ते वरण आणि भात आणि भाजी बनवते, काहीतरी युनिक बनव. तर बघू काहीतरी युनिक बनवायचं ट्राय करते आणि पहिलं आता आवडते माझ्या आणि त्यानंतर मग बघू तुम्हाला दाखवते आवरल्यानंतर. चला कंटिन्यू से कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू.
आता इथे तर साडी वेअर करून झालीच होती, तर कपाटामध्ये ज्वेलरी शोधण्याचं काम माझं चालू होतं आणि तितक्यात ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि त्याला म्हटलं थांब जरा, तर दम काय आम्हाला कुठे निघतो का. तर इकडे साडी कशी हा कर मी साडी घातली होती, ही साडी मी घेतली जेव्हा ट्रेन निघाला तेव्हाच मी घातली नाही. आणि माझं असतं जेव्हा ट्रेन निघाल तेव्हा साडी घातली ना की सगळ्यांच्याच अंगावर तीच साडी असते. जेव्हा ट्रेन संपेल तेव्हा मी साडी वेअर करते किंवा त्या आधीमध्ये कधी की जेव्हा कोणी घातली नसेल त्या पिरियडला, जेव्हा सगळ्यांनीच घातलेली असते तेव्हा असं वाटतं की नको ही साडी घालायला. त्यामुळे ही साडी मी आज घातली होती. म्हटलं चला आता पहिलंच हळदी कुंकू होतं पहिल्याच दिवशी, म्हणजे मी हळदी कुंकाला चालली होती, तर म्हटलं आज कोणी बऱ्यापैकी घातली नसेल म्हणून मी वेअर करून गेले ही साडी. तर ट्रेन निघालेल्या साड्या मी सगळ्याच घेते असं मला आवडतात त्या. आणि ब्लाऊज पण छान स्टिच वगैरे करून झाला, साडी पण घातल्यावर मस्त वाटत होती. आणि हे कानातले वगैरे आता वेअर करत होते मी आणि छान असं आणि कानातले वगैरे वेअर करत होते मी एकीकडे, माझं आवरणं इकडे चालूच होतं. आणि हा हर्षू म्हणत होता इथे मध्ये मध्ये की मम्मा मी तुझ्यासोबत येतो ऑल, तर त्याला म्हटलं की नको येऊ वगैरे. आणि कसे वाटतात कानातले वगैरे, इतकं काही मी आवरणार नव्हते, छान असं सिम्पल केस वगैरे क्लिपने बांधलेच आपले, कानातलं आणि गळ्यातलं घातलं आणि छोटीशी क्रीम वगैरे केली आणि निघाली. आता मी झालं माझं जस्ट आवरून. आणि आवरायचं म्हटल्यावर किती सिम्पल आवरायचं म्हटलं की थोडा का वेळ आपल्याला आवरायला जातोच.
बघू शकता तुम्ही.
असं काहीतरी छानशी तयार झालेली आहे. आता मी चालली आहे तिकडे हळदी कुंकाला. तर असं काहीतरी छान तयार झाली आहे, सिम्पल आणि स्वीट. आणि आता मी चालली आहे हळदी कुंकवाला. सो तिथे गेल्यावरती फुटेज जर मला काढायला भेटलं तर नक्कीच तुमच्यापर्यंत शेअर करेल आणि दाखवेल तुम्हाला. आणि माझ्यासोबत माझा कान्हा पण चाललेला आहे की त्याला घरी एकटं बसवत नाही आहे. सो तो म्हटलं मम्मा मी पण येणार आहे. सो म्हटलं चल. आणि अशा प्रकारे तयार झाली आहे. कशी वाटते साडी नक्की सांगा. गळा आहे माझ्या साडीचा, बघू शकता तुम्ही. आणि मला भरपूर जण विचारतात ब्लाऊजचं कलेक्शन वगैरे ऑल आणि साडीचं कलेक्शन आणि ब्लाऊज कुठं स्टिच करते. तर पहिली गोष्ट ब्लाऊज मी स्टिच एकाच ठिकाणी करते आणि त्यामागचं मी स्वतः त्यांना गळे आणि डिझाईन ऑल सगळ्या गोष्टी सांगत असते की कसं शिवायचं, कसं स्टिच कर, म्हणजे मला जसं हवं तसं, आणि मला तसंच शिवून भेटतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं माझे ब्लाऊज तुम्हाला आवडतात. आणि भरपूर दिवस म्हटलात तरी चालेल की मी साडीचं कलेक्शन मागवलं गेलं नाही आहे आणि वेळ पण भेटला नाही आहे. आणि वेळ भेटला तरी ब्लाऊजचे खूप सारे पेंडिंग कलेक्शन आहे की जे मला टाकायचं आहे शिवायला, ते पण माझं राहिलेलं आहे. त्यामुळे साडी जे बघायला तुम्हाला भेटत नाही. पहिली गोष्ट साडी घालणं जरा कमी झाले पहिल्यापेक्षा जास्त, त्यामुळे दिसत नाही आहेत, पण नक्कीच लवकरात लवकर चालू होईल. तर कसं वाटतंय लुक स्वीट अँड सिम्पल, तर सांगा नक्की. आता हर्षू पण माझ्यासोबत यायला निघालाय, त्याला बोलतीये की नको थांब घरी, तरी ऐकायला तयार नाहीये. सो तो त्याला पण घेऊन मी चालली माझ्यासोबत, तुम्हाला दाखवते मी त्याला. हर्षू कोणा माझं घेऊन चालली मी माझ्यासोबत. आम्ही चालले हळदी कुंकाला आणि हर्षू पण आलेला आहे. हर्षू हाय कर.
कमी दिवस पण आहे आणि main म्हणजे उद्या नाही करायचं रविवार तरी आमुष आहे ना उद्या, त्याच्यामुळे आम्ही घाईमध्ये धरलं.
Thank you. आणि कमी दिल्याबद्दल सो thank you. घे ना पिल्लू, थोडंसं घे ना, दूध आहे नकोय आम्हाला, छान दिसते.
त्यांना तर पार किती अडीच वाजले होते.
दक्ष
का ग?
दिसणार नाही तुझे.
हा ना,
आता नसतील बघत एवढे माझे ब्लॉग, तुम्हाला टाइमच नसेल नाही.
कधी असे ओपन केले की
Thank you. असंच करायचं, हाय कर. जस्ट गाईज घरी आले, म्हणजे घरी येऊन भरपूर वेळ झाला आणि बसले होते. आणि Harshu दक्षूची भांडणं तुम्हाला माहितीच आहे, नेहमीच असतात. सो त्यांची भांडणं मिटवत बसले. आता ते दोघं बाहेर खेळतात आहेत. आणि फायनली मी आता जे काय आवरून गेली होती ते सगळं आवरते. आणि you know what की मी रील्स बनवते. सो एक दोन रील्स काढणं साडी घातल्यानंतर ते माझं कामच आहे. सो मी ते दोन तीन रील्स काढल्या आणि आता पेहरावा उतरवत आहे. तर तुम्हाला हे कानातलं आहे आणि ही जर गळ्यातलं कोणाला हवं असेल तर Sarre collection मध्ये जाऊन घेऊ शकता, कारण मला इतर वेळेस मेसेज करता तुम्ही, सो मी देऊ शकत नाही त्यांचं नंबर, म्हणजे लाईक मला मी मेसेज बघते किंवा नाही बघत, किंवा इंस्टाग्रामला भरपूर जण विचारतात. सो मी त्यांना आता सांगते की मी लोणावळ्यामधनंच घेते ज्वेलरी. मला जसं आवडते ऑनलाईन तर ऑनलाईन आवडली तर ऑनलाईन घेते, ऑफलाईन आवडली तर ऑफलाईन घेते. तर तुम्ही बघू शकता कानातलं किती सुंदर आहे ते. आणि हे जे गळ्यातलं आहे ते इतकं सुंदर आहे. सो मी तिथून घेतलेलं आहे हे, भरपूर दिवस घातले घेऊन पण घातलं आहे आत्ता.
हॅलो,
आणि हॅलो नाही, तिकडे जाऊन खाऊन घे जा.
हाय.
खूप सारा त्रास दिला आहे Harshu ने आणि मला आत्ता. आणि नको येऊ म्हटलं तरी आला होता. सो आता मी आव पेहरावा चेंज करते माझा. हळदी कुंकावरून मी आलेले, त्यानंतर आपण पुन्हा भेटूयात. साडी आणि माझा लुक कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी मेकअप बिकअप काही करत नाही, तुम्हाला कळत असेल. मी सिम्पल अँड स्वीटच आवडते. लाईक आपलं ल मो लोशन वगैरे असेल, मॉइश्चर आणि छोटीशी थोडीफार क्रीम वगैरे, बाकी काही आवडत नाही. सिम्पल स्वीट मला फार आवडतं, हे तुम्हाला मागे पण सांगितलं आहे. असंच थोडंसं आवरलं होतं आणि गेले होते. सो कंटिन्यू करा. तर आता इथे मी जाऊन आल्यानंतर सगळं काही चेंज केल्यानंतर बराच काही पसारा या दोघांनी घातला होता. आणि मला खरं सांगायचं म्हटलं तर झाडून आणि हे ब्लँकेटच्या घड्या दिवसातून किती वेळा मारून होत असतील ते आता एकदा काउंट करून लिहावं लिहून ठेवावंच लागेल. कारण मी अशी घडी मारली की असं विस्कडून ठेवणार, त्यांना थंडीच वाजून येते. मस्त अंगावर घेऊन बघत बसणार टी व्ही वगैरे, किंवा चेअर इकडच्या तिकडे करणार, खाल्लेलं तिथेच टाकणार, भरपूर सारं खेळणी घेतलेली उचलणार, हे सगळं आवरता आवरता मला दिवसातून हे कामं रिपीट रिपीट केले जातात. असं नाही की हे एकदाच होतं माझ्याकडे. माझं असं असतं की दिसलं की आवर, दिसलं की आवर, नाही तर ते तसंच पडून ठेवले की कोणी कुठल्या वेळेला आलं की मग असं होतं की यार ह्या पसारा आहे, मी आवरते की नाही असं होतं. आणि आता सगळं काही आवरलं होतं, जेवण वगैरे आमचं करून झालं होतं. शूट काय मी तर केलं नाही कारण की माझी चार्जिंग संपली होती. आणि बघा साहेब कसे मस्त बसलेले चेअरवरती खात, आणि किती पसारा करतात काय त्याचं लिमिटच नसतं अक्षरशः. झाडून वगैरे माझं कंटिन्यू चालू असतं की हे केअर काढणं.
जस्ट सगळं माझं आवरलंय, म्हणजे
भांडी वगैरे घासून झाली आणि मी तुम्हाला दाखवणारच होते पण आहे ना झालं काय, मोबाईल स्विच ऑफ झाला आणि चार्जिंग केला नव्हता. <laughs> आणि मी झोपले होते ना दुपारी, त्यावेळेस मी चार्जिंगला लावलाच नव्हता. तर आता मी आहे ना तुम्हाला एक गोष्ट दाखवते की मी माझं सगळं आवरले, झाडून वगैरे सगळं काढून झाले. आणि मी ह्यांना एक पंधरा वीस मिनटं झाले दुपारपासूनच म्हणते तसं म्हटलं तर, पण आत्ता पण बऱ्याच वेळा म्हटलं की स्टडी करायला बसा, जे राहिलं आहे ते तुम्ही कंप्लीट करा वगैरे, पण त्यांचं ते नाही, तर त्यांचं काय चाललंय ते तुम्हाला दाखवते.
बघा गाईज.
आ लागलं ना, पागल आहे का?
करून टाकते आता ती माझी काय चुकी
चालू असते त्याची सुट्टाना वगैरे. आणि मी म्हटलं एवढ्या वेळ की मराठीचं कंप्लीट कर दक्ष, तर दक्षची मॅच क्रिकेट दोघांचं चालू आहे. आता बघते ना किती वेळ खेळतात. मी तर झोपून घेणार आहे. काय तुला मग अशी झोप आली होती ना? काय चेक आली होती की नाही?
बोली.
बोलतो. आणि तुझं मी लिहू का दक्ष?
हा.
तुझं मी लिहू?
अरे मी बोललो मी लिहितोय, तू तुला फक्त पेन्सिल काढून दाखवली, तुला पेन्सिल नव्हती ना म्हणून.
हो का? हो का? हो का दक्ष?
अरे का?
हो का दक्ष? हो का? तर काहीच आता मी आहे ना कॅमेरा चालू केला तर लगेच स्वतःहून अभ्यासाला आले की मम्मा खरंच आम्ही मॅच खेळत नाही म्हणून. हो ना?
अरे हो ना मग
डॅडांनी कुठला बॉल घ्यायला सांगितलं होतं खेळायला आणि तुम्ही कुठला घेताय?
सेंटर.
बंद केला तर लगेच खेळायला गेला. बघा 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 किती चालू आहे.
घे ना घे ना घे घे ना घे ना मग.
बघा ना बघा. तुला झोप आली होती ना?
टाकच बल दाखवतो मम्माला माझी बॅट.
अभ्यास करते का झोपते?
हा तू स्पीड मध्ये टाकतो
हा.
असं मारतो, असं असं करतोय, बॉलिंग करतोय डायरेक्ट पळून पळून पळून.
अभि जा रहा है. अभि दक्ष, आता दक्ष खेळतोय क्रिकेट मॅच आणि तुम्हाला दाखवते मी दक्ष कसा खेळतोय आणि हर्षू कशी बॉलिंग करतोय. ए, एवढं जोरात नको मारू, घरातली वस्तू फोडून फोडून ठेवसाल तुम्ही.
रन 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 रन.
दक्ष, हे ग्राउंड नाहीये एवढं जोरात मारायला.
हा काय करू, माझी बॅटच एवढी अशी
अरे तुझी बॅट असू दे, तू खिडकीवर मारला आता बॉल.
खाली मारलं.
हळू खेळ ना तू पण बॉलिंग. बघू दे कशी करतो बॉलिंग, दाखव.
अशी तर लाईन पकडतो आणि असं टाकतो.
काय लागणार तुम्ही एखादी वस्तू फोडाल आणि म्हणाल मम्माने सांगितलं.
हळू
दक्ष हळू मार म्हणते मी तुला.
अरे असं मारतोय तूच बॉल टाकतोय तो जोरात.
चल ये मराठीचं लिहून घे पटकन.
हा ठीक आहे.
चल ठेवून दे. आता काहीच आम्ही स्टडी करतो थोडंसं आणि पेंडिंग राहिलेला अभ्यास करतो. आज सॅटर्डे, उद्या संडे, ते म्हणतात मॅचला जाणार म्हणून. पण जर इन्कम इनकम्प्लीट जर असेल तुमचं होमवर्क तर मी पाठवणार नाही, हे पण तेवढंच खरं आहे. काय तुला पण सांगते मी तेच. काय हां, तर आता आम्ही कंप्लीट करतो आणि त्यानंतर पुन्हा भेटूयात. जर काही नसेल तर आपण ब्लॉग इथे सेंड करूयात. चलो कंटिन्यू. गाईज, आता माझं पिल्लू मला बघा काय देणार आहे सरप्राईज आणि तुम्ही बघू शकता किती प्रेम करतो तो माझ्यावरती. तर बघू शकता आता कसं छानपैकी ॲक्टिंग करतंय ते. हॅलो, हाय, काय रे? Oh my god, what is this? काय आहे?
फुल.
Thank you. पुढे काय म्हणणार आहे फुलाच्या वेळेस तुम्हाला?
I love you.
हां, उभं राहा ना, उभं राहा ना.
I love you.
हां, काय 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 ते?
I love you. हा. I love you.
I love you, I love you too, I love you येते. तू करतोय अभ्यास का देऊ एक?
बाबू मम्मा तू बोलती पूर्ण पे पूर्ण पेपर आम्ही केली, मग माझी हँड रायटिंग
हां, आवर चल पटकन. बघा गाईस त्याची मराठीची हँडरायटिंग दाखव ना, गंदी गंदीवाली.
दाखव ना गाईज त्याला. गंदीवाली नाही माझी काय
बरं दाखव ना, दाखव तर.
दाखव तर.
अरे ती अजून बनती.
अरे गाईज कमेंट करेल चांगली आहे का नाही. सर हात काढ. गाईज तुम्ही सांगा दक्षची हँडरायटिंग आहे, आता तो आहे सेकंडला, मराठीची हँडरायटिंग आहे कशी आहे सांगा. हात काढला ना पूर्ण तर त्यांना कळेल ना. काय लिहिले ते? कारण मामीने रियाच्या हात काढ तर मला दिसत नाहीये. आवडीचे
खेळ
खेळणे, पुढचं लिही की छान हँडरायटिंग आहे.
खेळण्याच्या पुढचं लाईन नाही.
तर गाईज कमेंट करा दक्ष हँडरायटिंग मराठीची कशी आहे. तर चला गाईज, दक्ष अभ्यास चालूच आहे इकडे आणि हर्षूचं काही झोप आली आहे, पण तो म्हणतोय मम्मा तू चल झोपायला मगच मी येईन. सो ह्याचं झाल्याशिवाय मी काय जाणार नाही आहे. सो त्याला मी इकडे झोपवणार आहे आता. आणि आता आम्ही ब्लॉग इथेच एंड करतोय. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. इन शॉर्ट थोडासा ट्राय केलेला आहे आम्ही.
मम्मा,
आणि नक्कीच चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, भरपूर सारं प्रेम द्या. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण नक्कीच भेटूयात. उद्या काय असेल ते माहीत नाही, पण जे काय असेल ते तुमच्यासोबत शेअर कर.
उद्या मॅच आहे.
मॅच आहे माझी आहे का तुझी आहे ना?
नाही, माझी.
तर हर्षू उद्या मॅचला जाणार आहे असं म्हणतोय.
मी माझी बॅग दाखव.
काय हां दाखव.
बॅट.
तर हर्षू आता उद्या मॅचला जाणार आहे असं म्हणतोय, तर बघूयात. तर हा नवीन बॅट घेतली ते मी, मला असं वाटतं तुम्हाला मागेच दाखवली आहे, पण त्याच्यासाठी आज ती नवीन आहे.
मम्मी, नवीन बॅग घेतली.
तर तुम्ही बघा कशी बॅट आहे ती. एक मिनिट. हां हां फुल कडक दाखव दाखवतोय का?
बॉल दाखव.
बॉल माहिती आहे त्यांना.
अरे नाही.
मग बघू.
नाही माहिती त्यांना.
हा हर्षूचा बॉल. आणि कुठला बॉल
ही लाईन दिसती का डायरेक्ट?
सिंथेटिक सिंथेटिक
कुठला बॉल आहे रे हा?
शांतकली.
हा संत थांब
शांतकली.
सेंटर नाही.
ना, संता क्लोज संटक सटकली
नाही, शांतकली. शांतकली.
संटकली काय रे दक्ष?
सन अरे थांबा. नाही. सन हर्षा तुझ्यामुळे. हा नाही, आटलं आटलं.
शेतांगी.
सटकली.
Synthetic synthetic
शांतंगी.
हा कुठला बॉल आहे?
synthetic synthetic synthetic.
शांतकली.
संट संटकली.
शांतकली.
हा हर्षाचा
हर्षाचा नवीन स्टाईलचा वॉल हर्षाने बनवलाय.
गाईज गाईज हा हर्षूचा सटकलेला बॉल आहे. बॉलचं नाव आहे सटकली. काय
गेलात बॉल.
गेला का? तर ही त्याची बॅट आहे आणि तो उद्या मॅचला जाणार आहे. सो हो त्याची बॅट घेऊन जाणार आहे.
माझी बॅट घेऊन आली.
माझी पण मॅच.
मी काय सांगितलं, होमवर्क कंप्लीट केला तरच
हा, त्याने कुठं केलं स्वतःचा?
त्याचाच करणार आहे मी आता, तू करून घे तुझा. तर गाईज चला ब्लॉग इथे सेंड करते. चॅनलला अजून कोणी लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच जावा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि खाली ना असं हाईप म्हणून त्यावरती क्लिक करा, म्हणजे माझे हाईपचं असं येईल सिम्बॉल, त्यावरती क्लिक करा छान असं, आणि मग ते सगळ्यांपर्यंत शेअर होतं. सो लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खूप सारं प्रेम द्या. चलो आजच्या पुरतं एवढंच, भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
Like, share, subscribe, bye.
नाही परत बोल एकदा.
बाय.
Like, share, subscribe, bye.
Like share subscribe and bye.
आणि like.
Bye.
Blog असेच बघत जा.
आणि Thums Up.
आणि मला माहिती आहे, तुम्हाला एक सांगायचं गाईस, हर्षूला खूप सारं प्रेम भेटतंय. म्हणजे फॅन लोक जे भेटतात ते हर्षूला जास्त लाईक आणि हे करतात, कारण तो ब्लॉगमध्ये खूप असतो.
माझी सांगा मला मला
दक्षू इतका सारा नसतो, पण त्यालाही खूप सारं प्रेम द्या सगळ्यांनी. दक्ष पण खूप सारा आता ब्लॉगमध्ये येणार आहे आणि हर्षू तर असतोच असतो. तर अं, त्याला बाकीचे जे फॅन लोक जे तर मी फिरते ना, अं, मी ओळखत नसते, पण ते दक्षला ओळखत असतात, हर्षला ओळखत असतात. तर त्यामागचं कारण की तो यो ह्याच्यामध्ये ब्लॉगमध्ये वगैरे खूप असा व्हायरल झालेला आहे आणि सगळ्यांना तो खूप आवडतो. तर thank you so much म्हण सगळ्यांना.
Thank you so much.
<laughs> Everyone.
Everyone.
चलो बाय बाय करा, बाय करा, बाय करा, बाय कर.
बाय.
Bye.